मित्रांनो, बोंबीलचं सारून बनवलेलं हे पापलेट वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ, खाण्यासाठी एकदम टेस्टी. रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार मित्रांनो, आज आणलेत मस्त खापरी पापलेट. घरी कापलेत मी, ते कट केलेले आहेत, तर मी हे आज भरणार आहे. तर आपण नेहमी आहे ना कोळंबी भरलेलं पापलेट करतो, तर आज मी बोंबील भरून पापलेट बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 3 बोंबील घेतले. बोंबीलसुद्धा मी फ्राय आणि रशासाठी आणलेत, मी कटिंग करून ठेवलेले आहेत, स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. आणि हे जे 3 बोंबील घेतलेत ना, हे मी पापलेट भरण्यासाठी वापरणार आहे. तर अगोदर आहे ना या बोंबीलमधला काटा काढून घेते. मी तिन्ही बोंबीलमधले अगोदर काटे काढून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण दाखवते. डोक्याचा काटा किती छान बाजूला झालेला आहे, बघू शकताय. बोंबीलचे काटे पूर्ण बाजूला झालेले आहेत. आता मी याचा आहे ना एकदम खिमा तयार करणार आहे. बोंबील छान कापून झालेत. बघा, खिमा आपला छान तयार झालेला आहे. बोंबीलचा खिमा छान बारीक करून झालाय आणि बोंबीलमधून निघालेले काटे पण बघा एकदम छान निघालेत ना काटे. आता हे बाजूला ठेवते अगोदर. आणि हे बोंबील आहेत ना ते मी अगोदर धुवून घेतले होते, पण आता थोडे परत एकदा धुवून घेते, बाउलमध्ये काढून घेते हे सगळं. मित्रांनो, बोंबील मी कापून घेतलेले तुम्ही बघितले, खिमा केलेले. तर मी साहित्य घेतले, किसून घेतलेली कैरी आहे, किसून घेतलेलं अद्रक आहे आणि किसून घेतलेली लसूण आहे. तर अगोदर आहे ना बोंबीलला मी मॅरिनेट करायला घेते. त्यासाठी अगोदर कैरी टाकते, अद्रक जे किसून घेतलं होतं ते टाकते, लसूण घेतली होती ती टाकते, चवीनुसार मीठ टाकते आणि घरगुती मसाला टाकते, थोडी हळद टाकते आणि आता आहे ना छान मिक्स करून घेणार आहे.
कमीत कमी ना ते 20 मिनटं हे मॅरिनेट करत ठेवून देणार आहे. तोपर्यंत आहे ना पापलेट जे भरण्यासाठी मी कापलेले आहे त्यांना सुद्धा हळद आणि मीठ चोळून घेते अगोदर. हे जी भरण्यासाठी पापलेटे घेतलेत ना त्यांना अगोदर हळद लावून घेते, चवीनुसार मीठ लावून घेते आणि हे ना यांना छान मिक्स करून व्यवस्थित लावून एक 10 ते 12 मिनटं ठेवून देते. पूर्ण आतमध्ये लागलं पाहिजे असं व्यवस्थित लावून ठेवायचे. आता हे मी ठेवून देते अगोदर बाजूला. 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. बोंबीलचा जो खिमा केला होता तो मॅरिनेट करत ठेवला होता. बघा किती छान पाणी बाजूला झालेलं आहे. साहित्य घेतलंय मी, अर्धा टॅमॅटो घेतलाय, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट करून घेतली, इकडे कांदा आणि मिरची कापून घेतली आहे. थोडंसं तेल टाकते, तेल छान तापलंय, कांदा टाकते. कांदा आणि मिरची जी घेतली होती ती टाकते. अर्धा टॅमॅटो घेतला होता तो टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण बोंबीलच्या खिम्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि आता जो बोंबीलचा खिमा घेतलाय ना केलाय मी तो आता याच्यामध्ये टाकते. जे हे पाणी झालंय ना ते पाणी सुद्धा सगळं हे करणार आहे मी. थोडासा मसाला टाकते आणि आता हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला हा छान फ्राय करून घ्यायचं आहे. बोंबील आहे ना पाणी सोडतं आणि पाणी खूप होतं. बघा पाणी पूर्ण सुकलेलं आहे, आपलं सारण छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि थोडा वेळ थंड करत ठेवते. मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्यावेळेस कैरी वगैरे सगळं टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी नंतर काहीच टाकलेलं नाहीये. पापलेटं जी ठेवली होती ना मी मीठ आणि हळद लावून, ती सुद्धा बघा किती छान झालेली आहे. अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट केली होती ती 1 चमचा टाकून ह्या पापलेटांना लावून घेते. अद्रक लसूणची पेस्ट मी पूर्ण पापलेटना लावून घेतलेली आहे बघा. थोडासा घरगुती मसाला सुद्धा लावून घेते.
मसाला सुद्धा आपला छान लावून झालेला आहे. आता जे बोंबीलचं सारण केलंय ना मी ओल्या बोंबलाचं, ते थंड झालेलं असेल. बोंबीलचं जे सारण आहे ते सुद्धा बघू शकताय. आता याच्यासाठी आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि रवा घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकते, लाल मसाला आणि आता आहे ना हे छान मिक्स करून घेते. तांदळाच्या पिठामुळे काय होणार आहे, पापलेट एकदम कुरकुरीत होणार आहे. मग आपलं कोटिंग सुद्धा छान तयार झालेलं आहे. बोंबीलचं सारण जे केलं होतं तेही छान थंड झालेलं आहे. आता जे मी पापलेट घेतली आहेत ना, ह्या पापलेटमध्ये हे सारण भरती आहे. चमच्याने सुद्धा भरू शकताय, पण परफेक्ट आतमध्ये जात नाही, कारण ही कोळंबी नाही आहे, बोंबील आहेत आणि एकदम बारीक खिमा केलेला आहे. आपलं छान भरून झाले, बाजूला करून ठेवते. दुसरं पापलेट भरायला घेते. सारण इतकं पण भरायचं नाही की ते बाहेर येईल आणि इतकंही कमी भरायचं नाही की पापलेट अर्ध खाली राहील. छान भरून झाले. आता हे तेल टाकते अगोदर. आता हे भरलेलं पापलेट आहे ना ते मी याच्यामध्ये कोट करून घेते. पापलेट बघा आपलं एक बाजूने छान झालेलं आहे. बघा दोन्ही बाजूनी छान शेकून झालेले आहेत. गॅस बंद करते आणि काढून घेते.
मित्रांनो, बोंबीलचं सारण भरून बनवलेले हे पापलेट फ्राय ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ठोका लाईक आणि करा सबस्क्राईब. आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.